goa मध्ये मी आहे ओल्ड goa तल्या सगळ्यात जुन्या चर्चमध्ये, से कॅथेड्रल. आणि ज्यावेळी इथे christmas सुरू होतो त्यावेळी प्रत्येक चर्चमध्ये चर्चमधला जो ग्रुप असतो तो प्रभू येशूसाठी गाणी म्हणत असतो, ज्याला प्रार्थना म्हणतात आणि त्यांना christmas ची गाणी म्हणतात. हिम्स ऑफ the Christmas असं जे म्हटलं जातं, ती हिम्स इथे चर्च चर्चमधून सुरू झालेली आहे. हा आता से कॅथेड्रल या चर्चचा एक ग्रुप आहे जो हिम्स इथे म्हणतो आहे. ही देवाची गाणी असतात, येशूची गाणी असतात. बाळका जेजू यो तो यो, भावा बहिणींक सोडवक यो, पातोक आमचे काडूक यो, संसार सगळो बदलूक यो. येशूला केलेलं हे आव्हान आहे आणि या आव्हानातून अनेक गाणी असतात जी मास ज्यावेळी म्हणजे इथे प्रार्थना म्हटली जाते त्यावेळी पण ते म्हटले जात आहे. हे बघूया, ऐकूया आपण हा ग्रुप काय गाणी म्हणतो. अशा तऱ्हेने ही गाणी इथे प्रत्येक चर्चमध्ये म्हटली जात आहेत christmas सुरू असेपर्यंत, म्हणजे पुढचे आठ दिवस christmas चं हे celebration सुरू राहणार आहे.